नमस्कार, मी kumud kadam, साहित्यकार आणि कविता या आपल्या आवडत्या चॅनलवर आपलं पुनश्च स्वागत. आज मी तुमच्यासाठी एक कोरोना काळामध्ये जेव्हा कोरोना सर्वत्र पसरला होता तेव्हा मी लिहिलेली एक कोरोनावरील कविता आहे, तर ती कविता तुम्हाला ऐकवू इच्छितो. कवितेचं नाव आहे या जन्मात भेटला. या जन्मात भेटला पुन्हा भेटू नको, या जन्मात भेटला पुन्हा भेटू नको, अरे अरे कोरोना तू व्हायरल होऊ नको. चीनची पाडली भिंत आणि इंडिया गाठला थेट, चीनची पाडली भिंत आणि इंडिया गाठला थेट, कसा भेटलास दुष्काळी आता वरी येऊनच भेट. जगाले लावले येड तू, जगाले लावले येड तू, तुले लवकर मरण येईल, तो आणि चीन तुझा नरकामधी जाईल. जगाले लावले येड तू, तुला लवकर मरण येईल, तू आणि चीन तुझा नरकामधी जाईल. मास्क काय सांगितले लावाले, मास्क काय सांगितले लावाले, सॅनिटायझर लावले चोळाले, दारुडाच होता काय तो संशोधक पण, ज्याले औषध पण दारूच मिळाले. या जन्मात भेटला पुन्हा भेटू नको, या जन्मात भेटला पुन्हा भेटू नको, अरे अरे कोरोना तू व्हायरल होऊ नको, अरे अरे कोरोना तू व्हायरल होऊ नको. कविता आवडल्यास लाईक करा, कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया कळवा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. धन्यवाद.